बलिदान तुझे हे शहीदा जाणार कधी ना वाया. बलिदान तुझे हे शहीदा जाणार कधी ना वाया. तरुणांची ही फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. तरुणांची ही फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. अभिमान तुझ्या गावाला राहील जसा तो होता. ना केवळ गावाचा तू देशाचा सुपुत्र होता. बघ जमली अलोट जत्रा तव पवित्र दर्शन घ्याया. तरुणांची ही फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. गातात मुखाने सारे तव पराक्रमाच्या गाथा. बघ तुलाच करती मुजरा श्रद्धेने झुकवत माथा. बघ गायक जमले ते तव गौरव गीते गाया. तरुणांची ही फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. तू तिरंग्यात या निजशी तोफांची घेत सलामी. मृत्यू ही इतका सुंदर पाहिला कधी ना आम्ही. दणदणला परिसर सारा बिगुलाच्या नादाने या. तरुणांची ही फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. रडणार कुणीही नाही ना रडती माय पिताही. आहे समर तू वीरा हृदयात सदा तू राही. आश्वासन देतो आम्ही लढणार देश रक्षाया. तरुणांची ही फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. बलिदान तुझे हे शहीदा जाणार कधी ना वाया. तरुणांची फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. तरुणांची फौज उभी बघ तुझी प्रेरणा घ्याया. तुझी प्रेरणा घ्याया. तुझी प्रेरणा घ्याया.